नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला आता सीझन स्टार्ट झालेला आहे. आज तारीख आहे सात जून. तर आता लवकरच आपल्याला कळी निघायला सुरुवात झालेली आहे. पावसाला पण सुरुवात झाल्यामुळे आता कळी निघायला सुरू झालेली आहे. तर काही प्रमाणात कळी निघलेली आहे ना, काही समजा एक निघायला सुरू पण झालेली आहे. तर कळी निघाल्या निघायची कसे समजायची आपण ते पाहूया. कळी निघण्या अगोदरचा जो काटा असतो ड्रॅगन फ्रूटच्या याच्यावर, हे बघा इथे बघा, थोडासा लाल झालेला दिसेल आपल्याला. तरी असा लाल झाल्यानंतर आपल्याला एक समजून घ्यायचं की एक एक ते दोन ते तीन दिवसात आपल्याला चांगल्यापैकी कळी निघते. शेतकरी मित्रांनो, आपल्या एक शेतकरी मित्राचा प्रश्न होता की जी मिचर काडी आहे तिलाच कळी निघते का? तर आपण इथं पाहू शकता, समजा आता मिचर काडीला चांगली कळी निघलेली आहे. मित्रांनो, असं काही नसतं. समजा आपली काडी जरा एक समोरून शेंडा जर त्याचा स्टॉप असेल, वाढ जर पूर्ण झालेली असेल त्याची, तर त्या काडीला फळ लागू शकते. असं काही नाही समजा एक जास्त दिवसाची सहा महिन्यापूर्वीची असेल त्यालाच फळ लागतं असं काही नाही. एक एक महिन्यापूर्वीची, दोन महिन्यापूर्वीची फक्त एक निब्बर काडी जर असेल त्याला फळ लागू शकतं. मित्रांनो, जर जी ड्रॅगन फ्रूटची जी कवळी फांदी आहे ती जर आपल्याला लवकर मॅच्युअर करायची असेल तर त्यासाठी एक ड्रिंचिंगमधून आपल्याला झिरो झिरो पन्नास एकरी समजा तुमचे पोलच्यानुसार समजा जर दहा बाय सहावर असेल किंवा दहा बाय सातवर असेल तर एकरी चार किलो आपल्याला ड्रिंचिंग करायचे आहे. आणि त्यासोबतच एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जर वापरलं तर जी जी काडी आहे ती लवकर आपली मॅच्युअर होते आणि आपल्याला सीझनच्या आधी जर वापरलं तर लवकर ती आपल्याला फळ. आता इथं बघू शकता आपण, ही काडी जास्त मॅच्युअर नाही एक, तरी पण तिला चांगल्यापैकी लागलेलं आहे फळ. आता ही काडी मॅच्युअर आहे, तिला पण लागलेली आहे. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं की काडी आपल्याला जी वाढ कमी करण्यासाठी झिरो झिरो पन्नास हजार उपयोग केला तर चांगल्यापैकी आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि <clears throat> जी फांदी आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक आता इथं बघू शकता, आता एकदम नवीनच कवळीच काडी आहे, पण तिला एक ते बघा कशा प्रकारे एक नवीन बर्ड्स निघत आहे. हे बघा, जास्त दिवसाची नाही आहे ती, एकदम कवळीच काडी आहे. फक्त त्यासाठी एक थोडंसं उपाययोजना चांगल्यापैकी केला तर आपण चांगल्यापैकी आपण उत्पन्न घेऊ शकतो. मित्रांनो, हे बघा, आता हे नवीन कोंब निघाल, नवीन जर बर्ड्स निघायच्या आधी आपल्याला थोडीशी आपली लालसर आपल्याला त्या काट्यापती दिसेल. अशा असं जर दिसलं तर समजून घ्यायचं आपले एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला लवकरच कळी निघायला सुरुवात होणार आहे. हे बघा, इथे पण तस त्याच प्रकारचं आहे. अशा प्रकारे झाल्यावर आपल्याला दोन तीन दिवसात चांगल्यापैकी कळी निघणार हे लक्षात घ्या. हे बघा, तिथं निघायला पण सुरुवात झाली.
शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे एक मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद.